आय तू
झाड लय मस्त झाले अजय, हे किती भारी झाले.
कुठलं हे लय भारी. बरं झालं. असं माझी इच्छा होती कटिंग करायची, खालचं कट केलं तेवढं, ते काल्याला कट केलं
हां नाही बाबा, हे आपल्याला गाडीला सावली बी होत्या. आणि हे बघा कसा गाईज किती छान.
म्हणजे असं घर झालं झालं खाली.
हां तेच काय सियाला विहानला म्हणते मी इथं खेळत जावा, हे तर लय भारी वाटते.
हां, तसेच इथं विषय आहे शेतात करायचं झाडं गोल बनव.
ते कराय हे आणायचं आहे मला आता रात्राणीच आणायचं आहे. हे अतुल अजय हे घे, हे दोन फुलं घ्यायचे, एक घ्यायचं ह्यातलं, हे हे लाल आणि तुळशीला चढवा घे ना.
हो तर कुठलं पांढरा ते घेतलं की लाल
आणि जरा फुलल्यात सगळी झाडं.
पावसामुळे
पावसाच्या पाण्यानं फुलत्यात रे झाडं. ओके, सगळ्यांना कळ्या आणि फुलं बो ते तिकडं नाहीत फुलं, तिकडं नाही, तिकडे ऑरेंज घेतला का?
लई झालं.
हां ते नरम आहे कालचं वाटतं. हां चाफेला आता कळ्या लागतील, चाफेचं पण चांगलं आलंय.
मी ते सासू तिथं नेऊन लावा
खूप किती मस्त की लांब न बघ असा. ही एक शेंडा हे करायचा आहे तुला अजय, हे बघ की कसा खाली आलाय,
त्याचं तो मी कटिंग करतो माझं,
ते चांगलं आलंय तोडल्याला, हे खाली वाकलं हे तोडायचं आहे. हो ही बघ, हे बघ नाही आता नाही तोडायचं, आता बहार येतोय ह्याला, आता कळ्या भरते त्या, फक्त त्याला ताट बांधायचं.
ह्याचे पण कटिंग करायची राहू दे मग जरा पावसाळा
हां ही बघ कट केल्याला हे फुललंय ना, हे पण दाट झाले मस्त. ह्याला अर्धच खाली तिकडं आत पाडायचं फुलं.
नाही तेच की इथलं कट केलं तर त्याच्यावर जोर जाते ग.
हां ती शेंडा गेलाय बघ, ती शेंडा गेलाय का नाही ते तसाच जाऊ द्यायचं.
ते करतो सोड माझं मी, ते बाहेर गेलं बघायला नाही तेव्हा.
हां मस्त झालं. नाही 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 आहे बहारच्या टायमाला झाडं तोडायची नसतात. हे बघ इथं बघ सफेद फुलं किती भारी लागलेत तुळशीची.
इथं गुलाब आले.
आले बरं झालं तरी वाळलंय जरा, मध्ये मोकळं झाल्यामुळं काय झालं तर शेळ्यांनी खाल्लं.
ह्यो ह्यो चाफा आहे, दोन चाफा तिकडे या.
ही शेंडा बघ, हां दोन चाप आहेत रे, नाही हे दोन्ही येऊ दे ना, ह्याच्यातले नंतर मोठे नाही हे बघ ही खालनंच तोडायचं हेतनं, नाही तर मग ह्याला तारण बांधायचं रे तिथं अँगल आहे की
नाही तो चाफा आहे की नाही, नाही तारा बा नाही नाही तोडून टाकायचं.
चांगलं वाटत रे, फुलं लागायला लागलेत भारी मस्त. आणि हे एका साईडला आहे ना, ह्याची काय अडचण होत नाही या झाडाची, मग तिथं बांधून टाकायचं तारण. तर आज सकाळ सकाळी आजीला लवकर आजीनं आवरले आणि पप्पा गेलेत आजीचे गावाला. तर म्हणलं आता फुलं चढवायचं काम पप्पाच्या वाटणे जातात, तू कर आज पूजा झालेले.
हे फुलं आहेत का
ते नाही ती तर अशी जाते. किती मस्त ह्याला वास किती भारी येतो माहिती आहे
बिस्किट
का वेगळा हा बिस्किट का कॅडबरी काय म्हणतात. आणि ती गुलाबी फुलं बघ किती भरपूर लागले ती वर शेंड्याला. ती एकदम असं बुकेच <laughs>
इथं का काल आपण इथं फोटो काढला, पूर्ण बुके दिसत तुम्हाला.
बुकेच. त्यातलं पिवळं वाळून गेलं आणि गुलाबी लाल राहिले. पिवळे सगळं वाळून गेलं. पिवळ्या गुलाबचं एक आणायचं आहे, पिवळं गुलाब. आणि आनंदच्या झाडाला किडा लागलाय, त्याला जरासा किडा लागलाय, कळ्या खायला लागलाय सगळं.
होय बरं. हा दिसते मला एका.
इथं चढ.
आलंय तू मस्त फुल किती
सगळ्या प्रकारची फुलं आहेत. आता मी टेरेसवर जा चढाव जाता फुलं. हे ना अगरबत्तीचं एक साईडला सारखं ताट आणि ते कळसमध्ये हे कर.
केलं कळत नाही.
हां, हे नारळाचं झाड एक आता आलेलं रोप लावायचं आहे. कुठं लावूया हे रोप?
लावून टाकाय माग.
तेच की खंड. हां, लय मस्त येणार आहे. आता तांब्यात बसत नाही रे. काय व्हायला लागले ते मूळ आल्यामुळं तांब्याला हे होतंय, काय म्हणतात त्याला, वाकडं तिकडं होतंय, सारखं पडतंय आणि पडलं तर तुटणार. त्यापेक्षा आधी केलेलं चांगलं. तर गाईज इकडं हे बघा जळून ठेवलेलं आहे बंब पेटवायला. हे बघा आता स्वच्छ करायचं चालू आहे इथं. आणि इथं पण मी नळ ठेवला आहे, तिथं एक नळ आहे आपला हातपाय धुवायला बाहेर आल्यानंतर. आणि इथं पण आहे, हे आहे आपला बोरिंगचा, हे आहे नळाचा. तर आता नळ चालू केला आहे, हे बघा इकडं चालू आहे बंब. आणि इथं पण एक बाहेर नळ केलेला आहे, हे बघा इथं पण नळ केलेला आहे. का केला आहे तर अचानक बाथरूममध्ये जर कोण असलं तर बाहेरच्या बाहेर आपल्याला आंघोळ करता येते, इथं बसून आंघोळ करता येते. या कट्ट्यावर छोट्या मुलांना कट्ट्यावर घालता येते. म्हणून एक कट्टा आहे, स्वच्छ धुतला की आपलं हे बघा सगळं मी असं दोन दिवसातनं तीन दिवसातनं एकदा कट्टा स्वच्छ धुतला क्लीन राहतोय. आणि घरात जे आपण काय पाय पुसायचं जे कपडा ठेवलेला असतो ना ते कपडा घाण होत नाही. असं वरचीवर जर स्वच्छ आजूबाजूचा परिसर ठेवला तर हे असं माझं वरचीवर काम असतंय. हे बघा आता पावसाळा आहे म्हणून जरा जास्त वल्ल वल्ल वाटतंय. पाऊस नसला ना तर एकदम क्लीन आणि छान वाटतं वाळलं की सगळं. तर हे बंबजवळचं पण हे आजूबाजूचा सगळा कचरा असा झाडला, हे धुवून धुवून काढला, एकदम मस्त होतंय. हां, हे सगळं माती झाडात जात्या, जे राख पडलेले लाकडाचा चुरा हे सगळं झाडाच्या बुडात जाते, चालू असतंय. हे बघा तो कचरा किती आहे.
हे आता काल लाकडं जे इथं भरल्यात ना, त्या समोरच्या तिथं कडेला जी रूम आहे त्यात जळण ठेवलेलं असतंय आणि त्या तिथनं जळण आपलं लागेल तसं लागेल तसं बॉक्समध्ये, ह्या बॉक्समध्ये आम्ही भरून ठेवतो. हे बघा, तर आता हे कट्टा धुवून काढते, त्यानंतर बाकीची कामं अजून आहेत. आता वर जरा जाणार आहे टेरेसवर, तर बघूया टेरेसवर काय काय हाल हवा झालाय पावसात, काय माहीत नाही आहे. असं वरच्यावर कट्टा चांगला स्वच्छ धुतला की आपले. मॉर्निंग गाईज, मी Shakuntala Bangale, नमस्कार. कसं आहे तुम्ही सगळेजण? ठीकच असाल. चला आता मी तुम्हाला आज टेरेसचं काय काय हाल हवा झाल्या बघूया. फुलांची, अरे बापरे बापरे, फुलं किती लागल्यात गुलाबची. हा शेवंतीला बी बहर आलाय सगळ्या.
निशिगंध भरले,
अरे आहा, हे बघ, आहा, हा झेंडूची रोपं आल्यात.
निशिगंध तर बघ किती भरले. आपल्याला एक काढायची.
निशिगंधाला बहर किती आलाय बघा. हे बघा गाईज, काय व्हायला लागलंय शेतामुळं तिकडं आलो की दमून आलो की वर यायचं होत नाही. आज म्हणलं अतुलला मी जिद्द केली की अतुल चल म्हणलं वर जाऊया आधी, थोडं काम आहे पर जरा काम नंतर करूया म्हणलं. पाऊस आला की मग थांबायला लागते खालीच. हे बघा सगळ्या शेवंतीला पण बहार आलाय, आपल्या निशिगंधाला पण. थांब की दाखवते हां. आणि हे बघा सगळ्याच फुलांना आता मला कुंड्या तयार करायच्यात बघा. बघूया आता शेतातनं जरा सवड मिळाली. हे बघा गुलाब तर बघा किती भरलंय असं. आणि मोगऱ्याला तर आणल्यापासून ना गाईस एवढी फुलं लागतात ना, लय भरपूर फुलं लागतात. हे बघा कळ्याच कळ्या असतात त्या कायम आणि फुलं उमललेले असतात. आम्हालाच वर यायचं होत नाही. आणि हे बघा शेवंती, सगळ्या गुलाबच्या झाडांना फुलं लागायला लागल्यात. हे बघा, हा काय मस्त रे, माझं एनर्जी अशी फुल होऊन जाते. आणि हे बघा मिरचीला बघा, मिरचीला, अरे अतुल मिरची बघ की कशी लागले उभी उभी, हा उलटी.
उलटी
ही बघ एकच झाड आहे नाही, ही एक वेगळं आहे आणि ही एक वेगळं आहे.
सूर्यमुखी, सूर्यमुखी.
हा हे बघ किती छान आहे. <laughs> सगळ्याला मिरच्या लागायला लागल्यात. मला असं वाटलं होतं की मिरची लागेल का, की कायम मी मिरची झाड लावते गाईस, पण त्याला मिरची म्हणावं अशी लागत नाही. पण ह्या झाडांना, ह्या झाडांनी मला खुश केलं, भरपूर मिरची लागल्या. आणि हे बघा झेंडूचं रोप. तर असं झाडं बघितले ना मन प्रसन्न होऊन जातंय. आणि आजचं आभाळाचं वातावरण आहे पण पाऊस थांबलेला आहे, त्यामुळे म्हटलं चला जरा आधी वर बघून या. अतुलला जबरदस्तीनं मी उठवून आणलं काम करता करता. तर म्हटलं चला आता आता आणि कर्दळी पण फुलल्या, कर्दळीला पण असं पिवळी फुलं लागतील बघा, पिवळी लाल असतात. आता मला मी विसरल्या, पिवळी असतात का तू लाल असतात आपल्या कर्दळीला?
कर्दळीला आपल्या लाल.
हां लाल असतात काय? तर पिवळी पण मी आणणार आहे, ते तुम्हाला दाख बघायला मिळेलच नंतर. आणि आता झेंडूची रोपं पण अतुल छोटे छोटे आहेत ना, इथं डबल जास्त असली तर आपण घेऊन जाऊया तिकडे शेतात. काय देऊ मला, काय देऊ?
होय आहेत की. नाही नाही, बस आता बस. कुठं आहे कुठं आहे?
हे बघा हे रडवा सकाळपासून रडायला लागलाय विहार कृष्ण आमचा, लय रडाय शिकलाय त्याला ना, आजीकडे देणार आहे आम्ही. हं?
आणि हे बघा नारळाच्या झाडाला पण आमच्या ना, हे बघा नवीन मोहर फुलला. हे दिसतंय का तुम्हाला कवळ? हे बघा किती छान वाटतंय. आणि हे बघा इकडं अजून एक हे बघा कोंब आहे, ते आता फुलणार. आणि नंतर मग ह्यात आणि अशी चार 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 अशी वर येणार. तर याला पाच सहा वर्ष झाली सिया. हे बघा इथं पण फुलं बघा किती फुलल्यात. सिया झाली ना त्यावेळी आम्ही लावलेलं आहे झाड. सिया व्हायच्या आधी लावलंय. आणि आता सिया सात वर्षाची ना, सातवं लागलं वर्षाचं आहे. आणि आपल्याला मोहर आहे कोंब आले तेच नारळाच्या ह्याला झाडांना, नारळाच्या झाडाला कोंब आलेला आहे. बघूया आता नारळ कशी लागतात ते तुम्हाला नक्की बघायला मिळणार आहे. आणि हे बघा लवकरच. आणि हे बघा शेवग्या शेंग पण, ही आमच्या आईची आठवण आहे. आईनं आमच्या शेवग्या शेंगाची बी आणून दिली ती मला, आणि ती मला झालंच नव्हतं लावायचं. आणि त्यानंतर असंच आईनंच लावलं एक रोप आणि बी लावून गेली ती. तर इथं पिशवीत आलतं, पिशवीत वाढतच नव्हतं लवकर लवकर. मग आम्ही काय केलं, हां मग आम्ही काय केलं खाली लावलं. आणि खाली लावल्यामुळे ही उंची एवढी झाल्या. आणि आता ती ही शेंग मी बियाला ठेवली, आईची आठवण आहे म्हटलं शेतात लावायचं. आणि तिकडं अजून एक शेंग लागल्या बघा. तर बघायचं अजून माझी खाल्ली नाही अजून, तिथं खाल्लेलं आहे घरी आपल्या आईच्या घरी आमच्या, पर इथं करून खाल्ली नाही. तर आता शेंगा लागतेल्या. मग ही चविष्ट शेंगा एकदम मस्त शेंगा आहे. ती बिया पण ठेवून मी शेतात बिया झाड लावणार आहे शेवग्याचं. तर चला तुम्हाला नंतर आणि दाखवते. झाड कीड लागायला लागली. तर गाईज बघा आता वांगी कशी किडल्यात. आणि काटे वांगी आहेत हे सगळी झाडं ना काटे वांगी आहेत. आणि वाळली होती, मी म्हटलं तर वाळली तर नंतर ही काढून माती वेगळी म्हणजे दुसरी घालायची आणि दुसरं झाडं लावायची फुलांची. हे बघा डाळ सुजल्यावर मला बोलायला येत नाही तर म्हणणार काकूचं तो गाल कशाने सुजलाय. तर माती बदलून दुसरी आता शेवंतीची लाल पिवळी बहार येणार आहे सगळ्या झाडांचा, तर एकत्र आहे. तर ती वेगवेगळी करायची म्हणलं, पण आणि हे पावसामुळे फुलून आल्यामुळं राहिलं सगळं. तर आता तुम्हाला नंतर वेगळं केल्यानंतर दाखवेल तुम्हाला. आणि हे बघा किती छान मिरच्या इकडं, आणि इकडं हे आपलं झेंडू.
झेंडू.
हे बघा झेंडू पण एकच आलतं, ह्यात कोथिंबीर नाही, ह्यात मिक्स भाजी होती, शेव आपली तांदूळ आणि लाल भाजी मिक्स होती, ती काढून टाकली. मग एकच म्हणलं फुलू दे झाड, एकच झाडाला बघ की थांब. हे बघ एक दोन तीन, हे बघ चार, हे बघ पाच, हे बघ पाच, आणि थांब की सहा सहा, हे बघ सात, सहा का सात फुलं आहेत, म्हणजे हे आहेत आपले वांगे आहेत.
ये इकडे काय? हम्म इथे काय? लय फुलं लागले ना त्या झाडाला.
हे गाईज वाळून गेलं झाड सगळं. मग मी म्हणलं सुद्धा आता तुम्हाला दाख सांगितलं माती बदलून दुसरे लावायचे, तोपर्यंत हिरवी झाडं झालेली झाडं दिसली तर म्हणलं नको झाडांना, हिरव्या झाडांना काढायला मला आवडत नाही.
गाईज, इकडं मम्मीचं काय चालू आहे बघा. आता गुलाब काढून आणले आम्ही टेरेसवरून आणि आता हे गुलाबच्या पाकळ्या स्वच्छ करायचं चालू आहे बघा, कारण की मम्मी बनवणार आहे गुलकंद, होममेड गुलकंद, आपल्या टेरेस गार्डनवरच्या आणि अंगणातल्या गुलाबाच्या फुलांच्या पाकळ्यापासून.
हा, आणि एवढी फुलं आलती, हे बघा किती फुलं आलती. ही फुलं आधी काढलेली आहेत आणि ही आज काढल्यात एवढी.
हां, हे मागच्या आठवड्यात काढलेले आहेत आणि हे बघा आज एवढे निघलेले.
तर हा, आणि ही आता निवडल्यात. ही निवडती बारीक किडा असतात आणि मुंग्या असतात, ते जरा स्वच्छ करायचं, मग स्वच्छ धुवून घ्यायचं आणि मग गुलकंद बनवून ठेवायचं. आणि गुलकंद बनवलेलं कसं आपलं मोदक पण करता येतात आणि दुधात टाकून जर पेलं ना तर एकदम दूध एकदम छान लागतं. आणि दूध जर कोण नाही पेत ना ती पण प्यायला लागणार गुलकंद टाकून.